नमस्कार सर्वांना. आज दसराचा दिवस असल्यामुळे गाड्यांची छान वॉशिंग वगैरे करून घेतली आहे, मस्त क्लिनिंग वगैरे करून घेतलेली आहे गाड्यांची. आणि त्यानंतर लगेच मार्केटमधून फुलं पानं असं सगळं घेऊन घरी आलो. आल्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला आणि युगीतच्या पप्पांनी हार वगैरे करायला घेतले. ते त्यांचं करत होते, मी माझा स्वयंपाक करत होते. सोबत सोबतच भांडी होती थोडीशी देवाची जी घासली नव्हती मी, ती पण क्लीन करायला घेतली, कारण संध्याकाळी पूजा करायची होती. त्यामुळे सोबत सोबत ती पण क्लीन केली, त्यांना वाळवत ठेवलं आणि मग माझा स्वयंपाक सुरूच होता तो केला. ते झाल्यानंतर मग छान रेडी वगैरे झाले, साडी वगैरे विअर केली. त्यानंतर पूजा करायला खाली गेलो गाड्यांची. तीनही गाड्यांची छान पूजा केली, कारची केली, यांची गाडी, माझी गाडी, अशा सगळ्या गाड्यांच्या छान पूजा झाली आमची. युगीत सोबत सोबतच होता. युगीतला आज दुपारी काही झोप नाही आली एका मिनटाला पण. तो दोन वर्ष लहान असल्यामुळे त्याला दसरा कळला नाही. ह्यावर्षी त्याला बऱ्यापैकी दसरा खूप चांगल्यानी समजत आहे, त्यामुळे त्याची आपली ह्यावेळेस एक वेगळीच एक्साइटमेंट होती. आणि मग घरी आल्यानंतर त्याचं होतं की आता मला पण माझ्या कार वगैरे माझ्या गाड्या सगळ्या वॉश करायच्या आहे. तर मग मी पण त्याला पाणी दिलेलं आणि म्हटलं की ठीक आहे, तुला करायचं आहे तू कर बाहेर.
पप्पा, ही रेड वाली का?
तर त्यांनी आपलं सगळं घेतलं, त्यांनी घरातल्या छोट्या छोट्या गाड्या सगळ्या शोधून काढल्या आणि सगळ्यांना क्लीन केलं, त्या बकेटमध्ये टाकलं.
बस बस बस.
ह्यावेळेस दसऱ्याला त्याला काहीतरी एक भारीच उत्साह आला होता असं म्हटला तरी काही हरकत नाही. त्याचं खूप वेगळंच सुरू होतं. आणि मग मीच त्याला रागवली की ठीक आहे आता घे पटापट, टाईमपास करू नको. तरी त्याची कार राहिलेलीच होती. मग त्याने एक कापड घेतला आणि कार पण त्याची पुसून घेतली आणि असं त्याचं सुरू होतं. मलाच काय म्हणत होता मला काही समजत नव्हतं. त्याला पाण्याने ॲक्च्युअलमध्ये ती धुवायची होती, पण मी त्याला धुवू नव्हती देत. त्यानंतर आम्ही छान अशी पूजा केली, नैवेद्य लावला आणि असं छान वाट प्रसन्न वातावरण वाटत होतं आज. आणि त्यानंतर याची पण आपली एक पूजा होती, यांनी पण आपल्या गाड्या सगळ्या एका लाईनमध्ये लावल्या आणि त्याला पण पूजा करायची होती. मग मी त्याला म्हटलं की मी सांगते तुला, तू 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 तुझी तुझी पूजा कर. मग त्यांनी तो स्वतः पूजा करत होता, मी फक्त त्याला सांगत होती. आणि आता संध्याकाळ झाली होती, आज दिवसभर त्यांनी खूप मज्जा मस्ती केलेली होती, त्यामुळे त्याला काही त्याला आता झोप पण येत होती. आणि लवकरच तो बस एवढी पूजा केली त्यांनी, आठ साडेआठला जेवण झालं आमचं आणि तो लगेच झोपी गेला. आम्हाला मंदिरात पण नाही जायला मिळाला आज, ना कुठे रावण बघायला गेलो, काहीच नाही. तर असा आमचा दसरा आम्ही साजरा केला. तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.